आज कराड नगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक 1 मध्ये प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. संजू भाऊची सगळी टीम आज आमच्याबरोबर आहे आणि अत्यंत सकारात्मक प्रकारचा प्रतिसाद नागरिकांकडून बघायला मिळतो. नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, बाजूच्या ड्रेनेज व्यवस्थेच्या बाबतीमधल्या समस्या असतील, त्या आम्ही जाणून घेतोय. लोकांच्या अडीअडचणी लोक सांगत आहेत, त्या कशा सोडवायच्या याचं नियोजन देखील माझ्या मनामध्ये चालू आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये या प्रभागामधून भारतीय जनता पार्टीचे दोन्हीही नगरसेवक मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि निवडून आल्यानंतर त्यांच्या हातामधून मोठ्या प्रमाणावर या प्रभागामधल्या विकासाच्या बाबतीमधलं काम होईल याची मला खात्री वाटते. एकंदरीतच कराड शहरामध्ये खूप जोमानं भारतीय जनता पार्टीनं काम चालू केलेलं आहे. प्रत्येक प्रभागामध्ये पदयात्रा चालू आहे आणि मी या विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा संकल्प हा आम्ही केलेला आहे.